श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे शनिवार. श्रावणातले शनिवार करतात त्यांचा उपवास आहे, म्हणून मी भगर धुवून ठेवलेली आहे आणि आलं आणि मिरच्या चिरून ठेवलेल्या आहेत. आता भगर करते. रात्रीच तेल काढून ठेवलं आहे. आज शनिवार असल्यामुळे तेल काढत नाही मी आणि आता भगर करून घेते म्हटलं, नंतर पूजा करते. आंघोळ झाल्याबरोबर पहिले भगर करून घेते. जिरं टाकलेलं आहे थोडंसं, 2 चमचे तेल टाकलेलं आहे भगरीमध्ये भगर करायला आणि एक बटाटा टाकते. जास्त बटाटे आवडत नाही काकांना, म्हणून एकच छोटासा बटाटा टाकते. बटाटा मी चिरून घेतला आहे आणि त्याला सोलून घेते, सालं काढून घेते. सालं काढले नाही तरी चालतात, पण त्याला माती असते खूप, म्हणून मी माती धुवून आणि सोलून घेतला आहे आणि बारीक बारीक फोडी करून घेतल्या आहे. बारीक फोडी केल्या की मग पटकन शिजतात तेलामध्ये. भगर लवकर शिजून जाते आणि बटाटा शिजत नाही, म्हणून तेलामध्ये पहिले बटाटा शिजवून घ्यायचा. थोडासा आल्याचा किस टाकलेला आहे मी आणि मिरच्या, थोड्या मिरच्या आणि आल्याचा किस ताकाला फोडणी घालायलासाठी ठेवला आहे. तर हे परतल्या गेल्या मिरच्या म्हणजे मग याच्यात हा बटाटा टाकून द्यायचा आणि परतून झाकण ठेवून त्याला शिजू द्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं, शिजून द्यायचं. मी हे दाखवलं नाही हे पोळपाट, हे त्याचे पाय तुटले सगळे. हा चांगला चॉपिंग बोर्ड झालेला आहे माझा. चांगलं मीठ टाकून एकसारखं करून घ्यायचं आणि पाणी टाकायचं, शिजू द्यायचं झाकण ठेवून. थोडा अर्धा बटाटा शिजला म्हणजे बाकीचा मग भगरमध्ये शिजतो. ह्या बरणीतून छोट्याशा मीठ काढायचं म्हटलं तर भस्कन पडून जाईल, म्हणून मी एका वाटीत काढून ठेवलेलं आहे. अर्धा बटाटा शिजला आहे, आता बाकीचा भगरीसोबत शिजून जाईल. तर त्याच्यात मी भगर आता टाकून दिलेले आहे आणि पाणी टाकून शिजवते. बघा आता शेंगदाण्याचं कूट संपलेलं आहे माझ्याकडे, असं वेळेवरच संपतं काही पण. तर आता मी पहिले शेंगदाणे भाजून त्याचा कूट करते थोडासा भगरीत टाकायपुरता आणि नंतर बाकीचा नंतर करीन. शेंगदाणे चांगले मंद आचेवर भाजते मी आणि नंतर भगरीपुरते थोडेसे भाजून आणि मग कूट करून टाकून देते. भगरमध्ये चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर घातलेली आहे. गॅस बारीक करून भगर शिजायला ठेवून देते आणि शेंगदाणे काढून भाजून घेते. पहिल्यांदा थोडेसे भाजून घेते भगरपुरते आणि मग नंतर सगळे भाजते.
काही करायला गेलं, व्हिडिओ करायला गेलं तर काही ना काही संपलेलंच राहतं. नाहीतर माझं नेहमी कूट असतो, भाजलेले शेंगदाणे असतात आणि आता नेमके व्हिडिओ काढायच्या वेळेस संपून गेले भाजलेले शेंगदाणे. ते थोडेसे बारीक वाटून घेतलेले आहे, काही चांगले भाजले नाही हे, जसे थोडेसे भाजले आणि भगरमध्ये टाकून दिले. भगरही होत आलेली आहे. आता झाकून ठेवून हिला वाफू द्यायचं. तशी भगर पटकन शिजते. कोणाला पातळ आवडते, कोणाला मोकळी आवडते. ही छान मोकळी मोकळी होईल आता भगर. शेंगदाणे आता मंद माझे भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करून देते आणि वाफेवरही ती चांगली शिजते भगर. आणि आता ताक करते. दही लावलेलं होतं काल मी संध्याकाळी, आता चांगलं दही झालेलं आहे त्याचं आता ताक करते छान पातळ असं. आणि त्याला मग जिरे आणि हिरव्या मिरच्या आणि आल्याचा थोडासा किस टाकून फोडणी देते, म्हणजे त्याला चांगली चव येते. ताकाला मी तडका दिलेला आहे, पण ते घट्ट आहे, जरा पातळ करते. त्याच्यात चवीपुरतं मीठ आणि साखर घालते आणि नंतर त्याच्यात अजून पाणी घालून त्याला पातळ करते थोडंसं. पातळ ताकच छान असतं प्यायला. हा असं छान पातळ करून घेते आणि ताक आणि भगर तयार झालेली आहे माझी. आता फराळाचं तयार करून ठेवलेलं आहे मी. नंतर मग आता पूजा करून घेते. फुलं मी सकाळीच आणलेली होती तोडून. आता देवपूजा करून घेते आणि नंतर मग भगर फराळाचं देऊन देते काकांना. हे मीठ मी बरणीत भरून ठेवते, वाटीत काढलेलं होतं ते. हे पहा, जे आपण ऑनलाईन मागवतो ना बरण्या, त्याला एकाला झाकणच नाही आहे, म्हणजे वरचं झाकणच नाही आहे. अशा येतात कधी कधी.
शेंगदाणे आता बरणीत भरून ठेवून देते, नंतर वेळेवर त्याचा लागला तर कूट करीन. जरा गरम आहे म्हणून झाकण उघडच ठेवते. गार झाल्यानंतर मग फक्त झाकण लावायचं. हे बघा कशी छान भगर झालेली आहे आणि मोकळी पण झालेली आहे छान. बघू शकता तर मस्त भगर झालेली आहे. तर हिला झाकून ठेवून देते. ताक पण छान झालेलं आहे, बरोबर पातळ झालेलं आहे जसं पाहिजे तसं. तर मी सकाळी फुलं आणली होती. हे बघा, पिवळी फुलं जास्त लागली होती आज, ही नाही लागत जरा जास्त. तर मी आता पूजा करून घेते. देवपूजा झालेली आहे माझी, नैवेद्य पण झालेला आहे. आता दुपारचा चहा वगैरे करून आणि दूध तापवून संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आज उपास असल्यामुळे लवकर स्वयंपाक करावा लागेल. चहा करून चहा पिऊन घेते आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करून घ्या. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. या चहा प्यायला तुम्ही पण. छान आल्याचा चहा करते मी. व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.